beed हे गेल्या काही महिन्यांपासून वाईट घडलेल्या गोष्टींमुळे चर्चेत आहे. हत्या, मारहाण, धमकी, गुंडगिरी, बिघडलेला सामाजिक सलोखा, जातीय राजकीय संघर्ष यामुळे beed चर्चेत आहे. अशातच बीडमध्ये काहीतरी चांगलंही घडताना दिसणार आहे. बीडमध्ये फिरते नारळी सप्ताह म्हणजेच मोठा उत्सव असतो, तेच सप्ताह आता सुरू झाले आहेत. बीडमध्ये अनेक धार्मिक गड आहेत, त्यापैकी बीडमध्ये असलेले नारायणगड आणि गहिनीनाथ गड आणि नगर बीडच्या सीमेवर असलेला भगवानगड या तीन गडांचे लाखो भक्त आहेत. या तीन गडांवरून गेलेला संदेश अर्ध्याहून अधिक बीडकर मानतात. याच तिन्ही गडाचा फिरता नारळी सप्ताह सुद्धा दरवर्षी पार पडतो. यावेळी विशेष योगायोग म्हणजे तिन्ही गडांचा नारळी सप्ताह हा एकाच तालुक्यात आहे. beed जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यात पंधरा ते वीस किलोमीटरच्या वर्तुळात हे तिन्ही कार्यक्रम पार पडत आहेत. बीडमधील सर्वात जुना गड धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेला नारायणगडाचा त्र्याहत्तरावा फिरता नारळी सप्ताह तांबा राक्षस भुवन तालुका शिरूर येथे होत आहे. नारायणगडाची स्थापना नगद नारायण महाराजांनी केली होती. सध्या या गडाच्या गादीवर मठाधिपती म्हणून महंत शिवाजी महाराज आहेत. ते या गडाचे नववे मठाधिपती आहेत. त्यांनी नुकतंच गडाचे उत्तराधिकारी म्हणून महंत संभाजी महाराज यांची निवड सुद्धा केली आहे. गडाचे मठाधिपती असलेल्या महादेव महाराजांनी नारळी सप्ताहाला सुरुवात केली होती. यंदाच्या त्र्याहत्तराव्या सप्ताहाची सुरुवात महंत शिवाजी महाराज आणि मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत झालेली आहे. दुसरीकडे गहिनीनाथ गडाचा त्र्याण्णवा फिरता नारळी सप्ताह घाटशीळ पारगाव या ठिकाणी बारा एप्रिल पासून सुरू होणार आहे. अतिशय शिस्तप्रिय आणि कडक स्वभावाचे महंत म्हणून वामनभाऊ महाराजांची ओळख होती. त्यांनीच या नारळी सप्ताहाला सुरुवात केली होती. वामनभाऊंना मानणारा मोठा वर्ग सर्व जाती धर्मांमध्ये बीडमध्ये आहे. वामनभाऊंच्या पुण्यतिथी सोहळ्यात गडावर प्रचंड मोठी गर्दी देखील जमते. राज्याचे मुख्यमंत्र्यांसह मोठे मोठे नेते या गडावर येत असतात. सध्या महंत विठ्ठल महाराज या गडाचे महंत आहेत. हा सप्ताह म्हणजे भगवान गडाचा फिरता नारळी सप्ताह. यंदाचं भगवान गडाचं एक्क्याण्णवं वर्ष आहे. संत भगवान बाबांनी सुरू केलेला हा सप्ताह यावेळी शिरूर तालुक्यात पिंपळनेर येथे होतोय. गडाचे महंत नामदेव शास्त्रींच्या हस्ते या सप्ताहाला सुरुवात झाली. नामदेव शास्त्री यांनीही भगवान गडाचे उत्तराधिकारी म्हणून महंत कृष्णा महाराज शास्त्री यांची निवड केली आहे. भगवान गडाला मानणारा देखील मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. आता मी तुम्हाला या तीन गडांच्या सप्ताहाच्या थोडक्यात माहिती दिली आहे. तिन्ही सप्ताहासाठी लाखो लोक बीडमधून येत असतात. लाखो लोकांच्या जेवणाची सोय असते, राहण्याची सोय असते, मोठं भव्य दिव्य नियोजनही केलं जातं. तिन्ही सप्ताहाच्या कालावधीमध्ये अर्ध्याहून अधिक beed जिल्हा या ठिकाणी भेट देतो. सध्याची बीडची परिस्थिती पाहिली तर वारकरी संप्रदाय सुद्धा या जातीय संघर्षामध्ये भरडला गेलाय. महंत कीर्तनकार यांनी देखील यावर भाष्य केलंय. अगदी अनेक ठिकाणी जात पाहून कीर्तनकारांची कीर्तन होऊ लागलेत. जातीय संघर्ष सुरू आहे. प्रत्येक गोष्टींमध्ये जात आणली जाते. अशातच राजकीय नेते वरवर बोलत असले तरीही ते आपलं राजकीय समीकरण जुळवूनच बोलताना दिसतात. अमुक जातीची मतं मिळायला हवीत, अमुक नेत्याला टार्गेट करायचंय, हे बीडच्या राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहे. त्याचाच प्रभाव अगदी सर्वसामान्यांवर सुद्धा पडतोय. अशातच या तीन सप्ताहांकडे पाहिलं तर कुठेतरी या व्यासपीठांवरून बदल घडवला जाऊ शकतो. तसं पाहिलं तर भगवानगड, गहिनीनाथ गड हे वंजारी समाजाचे तर नारायणगड हा मराठा समाजाचा असं चित्र वरवर रंगवलं जातं. मात्र प्रत्यक्षात या गडांना मानणारा मोठा वर्ग सर्वच जातींमध्ये आहे आणि तो दिसून सुद्धा येतो. आता याच गडांच्या सप्ताहांच्या व्यासपीठांवरून आध्यात्मिक गोष्टी तर सांगितल्या जातीलच, पण बीडमध्ये बिघडलेला सामाजिक सलोखा कसा राखला जाईल यावरूनही संत महंतांनी बोलणं आवश्यक आहे. महंत शिवाजी महाराज, महंत नामदेव शास्त्री, महंत विठ्ठल महाराज यांची कीर्तनं इथे होणार आहेत. त्याशिवाय सात आठ दिवस इतर कीर्तनकार सुद्धा इथे येणार आहेत. या सर्वांनी प्रयत्न केले, आध्यात्मिक माहितीसोबतच सामाजिक प्रबोधन केलं तर बीडमध्ये त्याचा प्रभाव नक्कीच दिसून येईल असंच बोललं जातंय. राजकीय हेतू असलेल्यांचं माहिती नाही, पण सर्वसामान्य लोक तर या गोष्टी नक्कीच ऐकतील आणि याचा विचारही करतील हे मात्र नक्की. आता तीन गड, तीन महंत आणि तीन सप्ताह बीडमध्ये काय बदल घडवतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. याशिवाय इतरही अनेक गडांचे असे सप्ताह बीडमध्ये होत आहेत, तिथेही या गोष्टी घडल्या तर त्याचाही नक्कीच प्रभाव बीडमध्ये दिसून येऊ शकतो. बीडमध्ये तीन मोठ्या गडांचे होणारे तीन नारळी सप्ताह याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. या सप्ताहांमुळे बीडमध्ये बदल घडू शकतो का याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.